जे महाविकास आघाडीतून जे उभं केलेलं भूत आहे जे महाविकास आघाडीतून जे उभं केलेलं भूत आहे ह्याला कोणच मतदान करत ह्याला कोणच मतदान करत महाराजांना लीड द्यायची गरज नाही महाराज स्वतः एवढी मोठी क्रेज आहे परिषद घेऊन आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर आरोप केले चारशे सहासष्ट कोटी घोटाळा केलं काय सांगा मी आरोप नाही केले तर कोर्टामध्ये ते सिद्ध झालेलं आहे माझी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजी चव्हाण साहेबांनी ही चौकशी इनिशिएट केली होती आणि त्यावेळेला मनोज समितीचा जो अहवाल आहे तो कोर्टाने मान्य केला आणि कोर्टाने आदेश दिले की जे गोर गरीब शेतकरी सामान्य शेतकऱ्यांची मुलं आहेत किंवा जे शेतकरी आहेत त्यांचा शेतीमाला विक्रीची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचे असणारे मालकीचे असणारे गाळे फक्त पाच लाख रुपयाला एक हजार स्क्वेअर फुटचा गाळा हा जो वाशी आहे हे चुकीच्या पद्धतीने केलं गेलं हे मी नाही म्हणलं हे हायकोर्ट म्हणत म्हणून हायकोर्टाने त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून घेऊन हे सगळे गाळे परत कारवाई करण्याचे आदेश दिले नेमकं काय प्रकरण आहे प्रकरण म्हणजे दोन हजार बारा तेरा मध्ये दोन हजार दहा ते दोन हजार दो बारा तेरा मध्ये प्रभू पाटील नावाचे एक संचालक होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्यांनी हा घोटाळा उघडकीस आणला होता आणि त्यांनी पाणन संचालकांची तक्रार केली होती त्यांच्या चौकशी अंती हा घोटाळा बाहेर आला ज्याच्यावरती पुन्हा उच्च न्यायालयाच्या माध्यमातून आमच्या सेक्रेटरी लेव्हलला सचिव लेव्हलला सैनिक समिती नेमून त्याची पुन्हा चौकशी केली गेली आणि त्याच्यामध्ये हे संचालक मंडळ दोषी सापडले प्रकरण असं आहे की वाशी मार्केट मध्ये जे शेतकऱ्यांच्या माल विक्रीसाठीचे जे गाळे आहेत जे शेतकऱ्यांच्या हक्काचे गाळे आहेत एक हजार स्क्वेअर फुटचा गाळा हा फक्त पाच लाख रुपयाला विकला गेलेला आहे हे प्रकरण आहे आज एखाद्या छोट्या गावामध्ये हजार स्क्वेअर फुटचा गाळा पाच लाखात बांधून तयार होत नाही परंतु वाशी सारख्या ठिकाणी भ्रष्टाचार करून केलेलं तुमचा तुमची मागणी नेमकी आता जे राज्याचं पणन मंडळ आहे त्यांच्याकडे काय नेमकी तुमची मागणी आहे ते सांगा पणन संचालकांनी आता कुणाच्याही दबावाखाली न येता कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन पटकन या, या प्रसंगी जे उच्च न्यायालयानं जे निर्देश दिलेत त्याच त्यांनी पालन केलं पाहिजे हीच आमची मागणी अन्यथा महाराष्ट्रातले आमचे सर्व शेतकरी इथून वाशी मार्केटच्या पणन संचालक किंवा पुण्याच्या पणन संचालक ऑफिसवरती मोर्चा काढतील घोटाळा अध्यक्ष असताना त्याच्यामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे साहेब आणि तत्कालीन बाकी सगळे संचालक यांनी सगळ्यांनी मिळून तो घोटाळा केलेला होता झालेल्या काळजी करायचं कारण मी का प्रामाणिक काम करणारा माणूस आहे महाराजांना लीड द्यायची गरज नाही महाराज स्वतः एवढी मोठी क्रेज आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त जे महाविकास आघाडीतून जे उभं केलेलं भूत आहे त्याला कोणच मतदान करणार नाही कारण त्यांची राजकीय कारकीर्द आपण आता मार त्याची पण पाहताय कोणही त्यांना मतदान वाटत नाही निर्णय असतात आम्ही एवढे मोठे नाही पण आम्हाला ज्या सूचना केलेल्या त्याच्यामध्ये निश्चित राजेना तिकीट मिळेल असं सांगितलं प्रश्न आहे अध्यक्ष शरद पवार शिक्षण संस्थेबद्दल शिक्षणच्या भूमिकेबद्दल आम्ही निर्णायक टप्प्यावरती आलेलो आहोत वेळ आली की रय शिक्षण संस्थेचा सगळा भ्रष्टाचार जो आज मी मार्केट कमिटीचा भ्रष्टाचार घेऊन आलो एक दिवस रय शिक्षण संस्थेचा सुद्धा प्रचंड मोठा सीचा घोटाळा मी घेऊन बाहेर येणार आहे आपल्याकडे फक्त मी जे करतो ते सत्य न्यायदेवतेच्या आधारित करतो मी असं वेग बोलत पसंत नाही धन्यवाद